नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आखुर टी व्हीमध्ये. तर मी आज आरेवाडी या ठिकाणी आहेत, अ, कारण दसऱ्याचा अ, सण चालू आहे. तर अ, जे घटस्थापना झाल्यापासून अ, उठेपर्यंत जे या देवाला लोक येतात इथं भाविक भक्त अ, सेवेसाठी, तर त्या सेवेला एक झाडपिढी म्हणून अ, असा एक शब्द आहे. तर ती झाडपिढी नेमकी काय असत्या बाबा, काय लोकांना माहीत नसते झाडपिढी म्हणजे काय किंवा देवाचं काय महत्त्व आहे, ते आपण अ, लोकांसोबत चर्चा करणार आहोत.
ओ तुझी पांढर इंगळाचा दरबार, तुझ्या दर्शनासाठी मन झाले आतुर. जगामध्ये महिमा वाढला बिरुदेवार, तुझ्यावर जीव जडला. जगामध्ये महिमा वाढला बिरुदेवार, तुझ्यावर जीव जडला.
कार नाव काय?
नमस्कार. काशलिंग लक्ष्मण कोळेकर, बोरगाव,
गाव कुठलं? बोरगाव कुठलं?
भय बोरगाव.
भय बोरगाव.
हो.
अ, काय कशाला आलाय तुम्ही इथं देवादारात?
झाडपिढीला.
काय झाडपिढी म्हणजे काय नेमकं काय असतंय?
झाडपिढी म्हणजे येणाऱ्या भक्तावर संकट जे येणार असते त्याचे नि निवारण करण्यासाठी देवाची चाकरी करायला लागते.
बरोबर. किती सालापासून येत आहे?
तीन वर्ष झालं.
होय. काय कसं वाटतंय म्हणजे झाडपिढ्याला आल्यापासून कसं कसं काय
एक नंबर एक नंबर वाटतं.
काय वाईट काळ वगैरे काय दूर करून टाकतंय का देव? काय काय देव देवाची खासियत काय जरा सांगा की.
दूर दूर करून टाकतो देव. देव ह्यो नवसाला पावणारा देव आहे आणि संकटातनं दूर करणारा ह्यो भगवंत आहे काशलिंग बिराप्पा.
बरं बरं बरं. अ, अरे ते आपलं वरच्या डोंगरावर ढालगावला देवाचा मेन ठाणा काय म्हणते ते
तिथं आहे की बिरोबा
बिरोबा आपला ढालगावचा वरचा, तिथनं देव कसा आला नेमका इथं बनात?
आहे की तीन पावलात देव आलाय.
तीन पावलात.
होय.
मग कसा आला, भुयारी मार्ग आलाय का कसा आलाय?
नाही नाही, तीन पावलात देव इथं आला खाली.
तीन पावलात आला. बरं बरं बरं. अं, झाडपिढीची जी दिनक्रम असतो ते कसा कसा असतो म्हणजे पाट बसणं?
हां, पहाटे तीनला उठायचं, नागझरीला जायचं, आंघोळ करायचं, शिताळाला जायचं. शिताळासनं येऊन देवाला शिताळ घालायचं.
बर
शिताळ घातल्यानंतर झाडलोट करायची. झाडलोट झाल्यानंतर देवाच्या आर दुपारती निघत्या. दुपारती निघाल्यानंतर परत पुजाऱ्यांच्या घरी जेवायला जायचं.
बर बर बर.
असं दिवसाचा दिनक्रम असतो.
नमस्कार दादा, अं, गाव कुठलं?
राम राम. निंबवडे, संतोष वाघमोडे.
नाव काय? कशाला आला इथं देवादारात?
झाडपिडा आली देवा सेवा करायला.
अं, झाडपिढीची नेमकी खासियत काय आहे? म्हणजे काय काय असतंय देवाचं?
झाडपिढी म्हणजे काय, आपल्या मागची इडापिडा जाऊ दे, तुझं झाड बनून देवाच्या सेवेला येतो, झाडलोट करतो, म्हणून झाडपिढी यायची, इडापिडा मागची दूर होते.
बरोबर आहे. हम्म. किती सालापासून येत आहे झाडपिढीला?
चार वर्ष झाले.
चार वर्ष झाली.
होय.
कसं कसं असतं देवाची काय खासियत आहे, म्हणजे वेगळं पण काय आहे देवाचं आपलं?
देव हा शंकराचा अवतार आहे, वीरभद्र आहे, एक राजा आहे, हाती तलवार आहे, घोड्यावर बसलेला आहे. आणि म्हणजे झाडपिढी याच्यासाठी यायचं की खड्या घोड्यावानी झालं पाहिजे माणसाचं, म्हणजे काम म्हणा, एखादं नवस म्हणा, बोललेली गोष्ट म्हणा, चिंतलेली गोष्ट, नवसाला पावणारा एक अश्लिंग बिराप आहे.
बरं. ते डालगावच्या डोंगरावर देव पहिलं ठाणा काय माणसं म्हणते ते, ते देव इथं येवर बनात कसा आला नेमका?
होय होय आहे की. ते घागरीची लेख म्हणजे ऐकून आहे, असं काय आम्हाला काय एवढं माहीत नाही, पण घागरीच्या लेकीसाठी खाली आला वर्ण देव, मग तेव्हा बनात आला.
वारुळाच्या मकनाला बसलेला देव आहे म्हणते ते, काय कसं कसं आहे देवाचं?
हिथं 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 देव खाली आला तर ही तीन गावची शिव आहे, तर तीन गावच्या शिवाला हिथं वारुळात मकान होतं, ही तरटीचं झाड आहे.
हा इतर
मग हा हिथं पहिलं का गरत म्हणजे कामाबाई त्याची पत्नी, पत्नीला गरत म्हटलं जातंय. वारुळाच्या मकनात इथं देव बसला होता, यानं घर केलं तर देवान तिथं, असं आहे. म्हणून ती तीन गावच्या शिवाला वारुळाच्या मकनाला खैरे हेवरे बनाला असं ववीत म्हणलं जातंय.
मग ते नागझरीचं पाणी देवाला आणते ते पूजायला, कसं कसं असतंय ते?
नागझरीचं पाणी म्हणजे नागझरीचा दोतवा किसनाबाई बसणं आहे. किसनाबाईचा दोतवा म्हणजे किसनाबाईला पूर आला, भले इकडं पाऊस नसला तरी किसनाबाईच्या इथं नागझरीला पाणी असतंय फुल, म्हणजे पाणी आटत नाही.
हा म्हणजे बारमाही असते.
हा बारमाही पाणी असतंय, पण किसनाबाईला पूर आला त्याचा दोतवा किंवा दोरवा म्हणायचं ते डायरेक्ट हित आहे, नागझरी बशी आहे.
हा दोरवा, मग तिथलं पाणी इथंच येतंय डायरेक्ट.
हा डायरेक्ट अशी दोरवा आहे त्याचा किसनाबाईचा इथपर्यंत.
हा
म्हणजे माकोबाईला जी किसना कोयना जाते त्या तिचा शीताळ इथं बिरोबाला मिळतोय आरवाडीत.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे. अच्छा अच्छा.
हा
आज अ, बहुजनांचा इथं दसरा मेळावा आहे.
हा
अ, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी इथं दसरा मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे.
हा
काय काय वाटतंय तुम्हाला?
नाही काय राजकीयमध्ये आपला हस्तक्षेप नसल्यामुळं आपण त्याविषयी बोलत बोलू शकत नाही आणि म्हणजे नाही स्टेटमेंट देऊ शकत नाही. आपण काय राजकीय नेता नाही, कार्यकर्ता नाही. देवाच्या सेवेला आलोय, देवाची चाकरी करणं हे आमचा मनातली भावना आमची ही आहे. आम्ही काय कुठल्या नेत्या प्रमोशनसाठी नाही, काय नाही. नेत्या प्रमोशनसाठी परत या आमच्याकडं, आम्ही त्याच्यावर बोलू, पण सध्या आम्ही सेवेला आलोय त्यामुळे आम्ही काय बोलू शकत नाही. बरोबर.
जे कैपत असतंय देवाची जी कैपत असते इथं आरेवाडीत कैपत म्हणून फेमस आहे, तर त्या कलेची काय खासियत आहे, म्हणजे कशी कला हे करते ते?
हा हा कैपत म्हणजे तांडव, शंकर जसा तांडव करतो, बिरोबा म्हणजे शंकराचा अवतार, वीरभद्रच म्हणलेला आहे. म्हणजे विजयनगरमध्ये त्याला विरूपाक्ष म्हणलेला आहे. तसं म्हणजे बिरन्ना, बिरप्पा अशी नावं होत, बिरोबदेव, बिरोबा आपल्या इथपर्यंत आलेला आहे. ती शंकराचा तांडव म्हणजे कैपन नृत्य, आलं का लक्षात? अशी म्हणजे ती एक खेळ आहे. म्हणजे लढाया लढायाची पार्श्वभूमी जी काय आहे ती तर ते खेळ आहे, नृत्य नाही. त्याला नृत्य म्हणणं चुकीचं आहे.
चुकीचं.
तो खेळ आहे आणि खेळ म्हणजे युद्धाचा सराव करणं. युद्धाचा सराव असतो अगोदरचा, त्याला तो खेळ म्हणलं जातं, म्हणून तो खेळ आहे.
हां, मग आता जे जे धनगरी गजे वगैरे असतात किंवा ओवे असतात, हे कसं म्हणजे इथं असतंय कार्यक्रम वगैरे काय?
हा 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 इथं आता जी शाहीर बाहेर येतात ते संध्याकाळची देवाची सेवा करतात. देवाचं हे आहे ते व्याख्यान म्हणजे देवाची उपासना पद्धत आहे.
उपास
हा, तर ते उपासना देवाच करतात. आता जे काय शाहीर चित्रपटाची गाणी गातात, कुत्री वळल्यासारखे गातात, ढोल नीट वाजवत नाहीत, ती त्यांनी बंद करावी अशी एक आम्ही भक्त म्हणून बिरोबाजी आम्ही अशा म्हणजे आमची इच्छा आहे अशी, बाकी काय नाही.
म्हणजे थोडक्यात ओवीचा म- बाजार उठवला असं म्हणायचं तुम्हाला.
हा, म्हणजे बाजारीकरण केलंय थोडक्यात किंवा मार्केटकरण. कोणी चार पैसे दिलं का त्याचंच तासभर गात बसायचं, देवाचं गायाचं नाही, धड ऐकणाऱ्याला ओवी कळत नाही, ओवीची कथा समजत नाही, देवाचा महिमा कळत नाही, असं आहे.
म्हणजे कोणी पैसे दिलं का त्याचं नाव पुकारायचं, म्हणजे हे चालू पद्धत आहे आता शाहिराने.
हा, त्याचं नाव पुकरायचं चालू पद्धत आहे. पिक्चरच्या गाण्याच्या चाली लावायच्या
मग ते कुठं तर थांबलं पाहिजे असं तुमचं मत आहे.
ना. हा, थांबलं पाहिजे. आणि देवाचं गाणं महिमा उपासना पद्धत आहे देवाची. जसे वाघ्या मुरळी असत्या, आलं का लक्षात? जसे आराधना करतो देवीची उपासना, तशी उपासना पद्धत आहे. ओवी देवाचं स्मरण केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
अलीकडं अलीकडं जे ढोल वाजवणारे ढोले इथं बाबा ओवीत, ते जरा वेगळ्या पद्धतीचं ढोल वाजवते.
हा हा
जे ओवीचा ओरिजिनल ढोल आहे ते येतच नाही.
नाही, ते ढोल बडवत्यात हो, ढोल बडवत्यात म्हणजे त्या त्याला ताल सूर नाही.
हां,
म्हणजे जे छोटा गंधर्वांनी म्हणलं होतं एका मुलाखतीत की आम्ही ज्या शा शास्त्रीय संगीत किंवा संगीताचे राग आहेत तर ते जवळपास पन्नास टक्क्याहून अधिक धनगरांच्या चालीरीतीतनं घेतलेलं आहे. म्हणजे नुसती धनगराची ओवी जर म्हणलं तर ओवीत गण म्हणते ते, परत ख्याली म्हणली जात्या, पाळणं म्हणलं जात्यात. पण त्याचा आता ख्यालीचं कसं आहे, ती एक गाणं आहे, देवाचाच महिमा सांगतंय, पण त्याची चाल सूर ही गीतासारखा आहे आणि ढोलावरतीच वेगवेगळ्या चालीत ख्याली म्हणली जाते. आणि त्या ख्यालीचे देवाची महिमा सांगून इतरही सामाजिक विषय हाताळले जातात. परत शेतीनुसार जे आहेत ते जुने जुने शाहीर म्हणाय, आताचे काय ख्याली म्हणत नाहीत. आलं का लक्षात?
आता ते जे देवाचा हेडा म्हणून आहे हेडाम, ते हेडामचं काय काय असतंय, म, कसं नृत्य असतंय ते?
हां, हे हेडाम म्हणजे काय आहे की हेडाम एक नृत्य आहे, ते पण तलवारीचाच खेळ आहे. म्हणजे ते युद्ध पुरुष आहे, वीर पुरुष आहे. धनगरी समाज यु युद्धच आहे आणि ही युद्ध देवताच आहे आपली. बिरोबा आहे ती युद्ध आहे, पहिला राजा होऊन गेलेला आहे. आणि म्हणजे माझा अभ्यास करताना एका ठिकाणी असं म्हणलं जातं की बिरोबा चे हे सांगितलं जातं की नारद राज्य. तर नारद राज्य एक आपल्या केरळमध्ये एक पहिला संप्रदाय होता मोठा, असं पण माझ्या एका वाचनात आलं. तर त्याच्याबद्दल मी फेसबुकवर पोस्ट टाकली होती. आपले इथले आरेवाडीचे मित्र आहेत त्यांच्यासोबत पण चर्चा झाली होती. मग तिथून पुढं तो काय म्हणजे जास्तही झालं नाही, त्यामुळे तो तिथं विषय बारगळला. पण हेडाम म्हणजे हेच आहे. आणि त्यानंतर भाकणूक होती, त्याला होईक पण काही ठिकाणी म्हटलं जातं की उद्या भविष्यात काय घडणार आहे त्याची बाकीत आता करणं, ते समजणं आलं. त्याच्यामध्ये गोंगडं टाकलं जातं, म्हणजे बिरोबाची छाया त्याच्यावर पडते आणि बिरोबाच त्या हेडाम नृत्य म्हणजे जो सिद्ध पुरुष आहे त्याच्या तोंडातून बोलतोय अशी एक भावना आहे.
आता धनगरी ओवीमध्ये जे खेळ्या बिरोबा म्हणून जे नाव अ, उ- उल्लेख करते ते ओवीत, तर त्या शब्दाचा अर्थ काय, म्हणजे कसं
हम्म हम्म हा नाही म्हणजे काय आहे माहीत आहे का, ते खेळ्या बिरोबा म्हणजे बिरोबाला काय आहे की विठ्ठल जसा वा समस्त वारकऱ्यांचा दादा भाऊ मामा झालाय, तसा बिरोबाला बिरोबा दादा, बिरजी सागर, खेळ्या बिरापा, नवल्या बिरापा, परत गा गारुड्या बिराप्पा, असं म्हणजे ते लोकभावनेतून ते आलेलं आहे. म्हणजे इतक्या जवळच आहे लोकांच्या.
म्हणते ते बावन्न रूप देव घेतोय म्हणते ते बिरोबा.
बावन्न रूप म्हणजे बावन्न प्रदेश असं असेल, बावन्न प्रदेश फिरून आला.
बावन्न
तेलंगण, बागवान की बालगान असं काहीतरी आहे, मला आता इतकं डिक्लेअर सांगता येणार नाही क्लिअर.
म्हणजे बारक्या बाळाचा बी रूप घेतोय देव असं म्हणते ते.
हा बरोबर आहे की लहान म्हणजे सुरवंतीचा बाळ हिथूनच जन्म होतोय त्याचा.
हं.
म्हणजे इतर कुठल्या दैवतांना आईचं नाव येत नाही समोर, पण बिरोबाबद्दल म्हणजे आपण पहिलं म्हणायचो की स्त्रीचं राज्य होतं, तर ती मुळातच म्हणजे अंजनीचा बाळ आहे, कै आपलं ह्याचा कौशल्याचा राम आहे. तसं बिरोबा सुर हा गंगा सुरवंतीचा बाळ आहे.
आता जे विठ्ठल बिरदेवाची यात्रा भरते आपला आता मला वाटतं आठवड्याभरातच असेल, बारा तारखेला काय तर आहे.
हा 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 हाय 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 होय
मग ते देवाचं कसं आहे, वारी कशी फिरते देवाची, म्हणजे शिखर शिंगणापूरची यात्रा असते चालू, परत फलटणच्या धुळोबाई असत्या, इथल्या आरवाडीतलं झालं का असंच काय तर काय?
हा हा नाही मुळात काय आहे, मुळात काय माहीत आहे का, दसरा हा मुळात धनगरांचा सण आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी प्रत्येक ठिकाणी बिरोबाच्या मंदिरांचं हे होतं, म्हणजे पूजा अर्चा, ते पालख्या धुयाला म्हणजे नदीला जाणं ते होतं. आणि बिरोबाचं सगळं उत्सव हे दसऱ्यात चालू होत्या. धनगरांचे देव आहेत, खंडोबा असेल, धुळोबा असेल, आणि इकडं पण झाडपिढी लोक असतात धुळोबाला वगैरे.
हां हां
दसऱ्याचा मोठा सण जेजुरीला होतो, धनगरांचा मूळ सण आहे हा, खंडेरायाचा पण होतो.
जेजूर खंडेराया.
बिरोबाचा प्रत्येक बिरोबाचं जिथं जिथं महाराष्ट्रात कर्नाटकमध्ये कुठं जी आहेत मंदिरं तिथं तिथं दसऱ्याला असं म्हणजे जत्रेचं स्वरूप असतंय, हरक्या उल्हास असतोय, सगळं भक्तगण येत असतात.
अशी ती म्हणजे मुळात असं हे म्हणलं जातंय की धनगरांचा तो देव आहे, म्हणजे धनगरांचा सण आहे दसरा.
आता इथं काय काय लोक असं म्हणते की द्वारकेच्या हरीचं चांग भलं, म्हणजे काय आहे म्हणजे चांग भलं असं?
द्वारकेला द्वारकेला काय आहे की इतकं मला सांगता येणार नाही, पण माझ्या मतानुसार म्हणजे अल्प मतानुसार माझ्या काय द्वारकेला कृष्ण झाला आहे. कृष्णाचं एक रूप पंढरपूरला पण म्हणलेलं आहे. आणि असं विठ्ठल आणि बिरदेव ही जोडीच भगवान आहे तो दोघं जण त्यांची जोड पण आहे. आणि काही ठिकाणी विठ्ठल हा बिरुदेवाचा शिष्य पण आहे असं पण समजतंय. म्हणजे प्रत्येकाचे वेगवेगळ्या अ, अभ्यास असेल किंवा ह्याच्यानुसार मत वेगवेगळं आहे, अ, पण त्यामुळं ती द्वारकेचा हरी म्हणजे कृष्ण तोच त्या त्याच्यामुळे आणि गोपालक म्हणजे कृष्ण कोण आहे तर गोपालक आहे, गाय गुरं राखणारा चरणारा तो पशुपालक आहे, म्हणून त्याला द्वारकेचा हरी इथं देवाला म्हणलं जातं. इथं पण विठ्ठल गोपाना हरी विठ्ठल आणि बिरदेव आहेत तिघंजण खाली, आणि सु बिरदेव हा, आणि वरती सूर्याभाषेत आहे म्हणजे हे हा बिरोबाचा शिष्य सेवक सिद्ध सेवक हा, म्हणजे धनगरांच्यात ही सिद्धांची परंपरा आहे.
गोपान हरी, विठ्ठल आणि बिरदेव. हां, सूर्याभाषेत शिष्य सेवक, सिद्ध सेवक.
आणि ही निसर्गविरोधी परंपरा नाही तर ती म्हणजे तुम्ही लग्न करू शकताय, म्हणजे जी नैसर्गिक भावना आहेत त्या करू शकताय तुम्ही, कुटुंब कबीला करू शकताय, तुम्हाला मटण खायचं नाही असं पण काय परंपरा नाही. म्हणजे दुसरीकडे जी सिद्ध परंपरा आहे ती धर स्वतःच्या धर्मासाठी प्रचारक व्हायचा आणि स्त्रीसंग करायचं नाही, तर इथं अशी काय परंपरा नाही.
बर बर बर. हां हां
तुम्ही लग्न करून कौटुंबिक म्हणजे कौटुंबिक आहे, म्हणजे मुळातच आपले देवच सगळे कौटुंबिक आहे, म्हणजे शंकराची पार्वती आहे, अलग लक्षात, खंडोबाची बाण आहे, म्हाळसा आहे, बिरोबाची कामाबाई आहे, धुळोबाची मिताबाई आहे, असं म्हणजे कौटुंबिक आहेत.
हां.
किंवा सिद्धनाथाची जकाबाई आहे, जगूबाई म्हटलं जातं, जगूबाई.
काय जुनी लोक म्हणते ते, आता आपला आदमापूरचं बाळूमामा आहे संत, तर शंकराचा जे त्रिशूळ आहे त्याचा अवतार आहे, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश तीन त्रिशूळाला दात दात्रे द्या, त्याचा अवतार आहे म्हणते ते.
हा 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 हं. बर.
ते काय काय वाटतंय त्याच्यावर तुम्हाला?
नाही आता ती पौराणिक कथा आहे त्यामुळं लोकांची भावना असेल, पण बाळूमामा हे बिरो विठ्ठल बिरोदेवाचे शिष्य, आलं का लक्षात. आणि म्हणजे कलियुगी महाराप्पा माळाप्पा आपलं सॉरी सतयुगी माळाप्पा आणि कलियुगी बाळाप्पा, म्हणजे माळाप्पाचाच अवतार. म्हणजे माळाप्पा सातशे लोकांची पंगत जेवाय घालत होता, सातशे लोक बसली तर सातशे लोक उठत होते. आणि आजही बाळूमामाचं सेम तसंच आहे. म्हणजे स्वतःच्या मेंढ्यात लोक प्रत्येक बाग्यावरती जेवतात, म्हणजे किती लोक जेवून उठत असतील, किती लोकांचं म्हणजे उपाशी माणूस जात नाही देत ना असं.
बरोबर, उपाशी जात नाही.
म्हणजे म्हणजे ही स समांतर भाग आहे, म्हणजे बा माळापाच्यात आणि बाळापाच्यात, म्हणजे बाळूमामाच्यात, आलं का लक्षात.
जे हुलजंतीचा यात्रा भरत असते हुलजंतीला, मग तिथं जे मुंडास असते देवाचा, ते ते काय प्रकार आहे नेमका?
बर. हा, ते शंकर पार्वती खाली भेटायला येतात एवढं मला माहीत आहे, इतकं काय जास्त क्लिअर मला माहीत नाही. पण काय ते बिरोबाचे आणि शिष्य सेवा करताना माळाप्पा कायतरी प्रण केला होता, मग तो प्रण ते माळापानं पूर्ण केला.
हा
मग त्यांनी शंकरानं सांगितले की तुला काय मागायचं आहे ती माग.
मग ते काहीतरी म्हणला की मी काय मागत नाही, माझ्या तुम्ही सोबत राहावा. मग ते असं काहीतरी झालेलं आहे, मला काय एवढं क्लिअर माहीत नाही, त्यामुळे उगा लहान तोंडी मोठा घास घेणं काय बरोबर नाही.
म्हणजे आता जी तुमची धनगरी संस्कृती परंपरा आहे किंवा काय आहे, ह्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हम्म.
म्हणजे काय टिकलं पाहिजे का किंवा कोणी बाजार उठवला असं काय तुमचं वैयक्तिक काय?
नाही प एक म्हणजे एक नाही नाही बाजार उठवला म्हणण्यात येत नाही. कसं असतंय, काळानुरूप बदल घडत असतोय, पण धनगरांची परंपरा संस्कृती ही प्रचंड श्रीमंत आहे.
श्रीमंत.
म्हणजे धनगरांच्यात ओवे म्हणजे सगळीकडं ओव्या ही स्त्रिया म्हणतात, पण धनगरांच्यात पुरुष ओव्या म्हणतात, ते वाद्यासहित म्हणतात, ढोल कैताळ असं.
ढोल खैताळ वगैरे.
आणि स्त्रियांची पण एक सेपरेट गाण्याची पद्धत आहे.
हां
स्त्री गीतं म्हणलं जातं, मग त्याच्यात देवाची गीतं म्हणले जातात, माखोबाजी, बिरोबाजी, धुळोबाजी अशी सगळी गीतं म्हणली जातात.
हां हां हां
म्हणजे स्त्रिया पण गीतं म्हणतायत आणि पुरुष पण ओव्या म्हणतायत.
पुरुष. हां
हा, आलं का लक्षात? आणि रात्र रात्र पहिल्या काळात जागरण करून ही सुंबरानं देवाचं स्मरण मानलं जात होतं.
हां.
ढोलाच्या आवाजात ढोल वाजला तरी ते काय पाताळ हालत होतं अशी ती म्हणते ते. आलं का लक्षात?
जे देव जे रूप घेते ते ते धनगराच्या कुळात किंवा धनगराच्या जातीतच रूप घेते ते, कारण काय असं असं तुम तुमचा काय अंदाज असेल?
हा हा. नाही म्हणजे मुळात काय माहित आहे का, अंदाज नाही. आपला धनगरांचा मूळ धर्म हा हलमत, म्हणजे दुधासारखा निर्मळ धर्म, दुधासारखा निर्मळ धर्म म्हणलं या.
निर्मळ दुधासारखा. हां हां.
त्यामुळं निर्मळ धर्मात देवत्व प्राप्त झालेले सिद्ध पुरुष होत आहेत, देवत्व प्राप्त होतंय त्यांना. आलं लक्षात? म्हणजे काल परवापर्यंत बाळूमामा झाले, बापू बिरूंना इतका माणूस होता तरी शेवटी शेवटी देवत्व प्राप्त होऊन माणूस तो मृत झाला. आलं का लक्षात? म्हणजे त्यानं अन्यायासाठीच ते शस्त्र हातात घेतलं, बरोबर का?